दिवाळीचा फराळ असू दे किंवा चहासोबत काहीतरी हलकं फुलकं खाण्यासाठी असू दे, लसूण शेव किंवा साधी शेव सर्वांच्याच आवडीची. म्हणूनच आज मी तुम्हाला अगदी कोणालाही बनवता येईल इतक्या साध्या सोप्या पद्धतीने ही लसूण शेव घरच्या घरी फक्त दहा ते पंधरा मिनिटात कशी बनवायची, तेही अजिबात तेलकट न होता, कोणत्याही प्रकारे जरासुद्धा सोडा न वापरता आपण ही आज शेव बनवणार आहोत. शेवेच्या आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल किती खुसखुशीत आणि कुरकुरीत शेव तयार झाली आहे. दिवाळीचे तेच तेच गोडाचे पदार्थ खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो. अशा वेळेस काहीतरी चटपटीत आणि चमचमीत खावंसं वाटतं, तर त्यासाठीच अजिबात तेलकट न होणारी, सोडासुद्धा न वापरता चटपटीत आणि चमचमीत अशी लसूण शेव एक उत्तम पर्याय आहे. चला तर मग लगेचच पाहूया साध्या सोप्या पद्धतीने खमंग खुसखुशीत लसूण शेव घरच्या घरी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. खमंग चटपटीत लसूण शेव बनवण्यासाठी एका ताटामध्ये मेजरमेंट कपाचा एक कपाचा वापर करून इथे मी दोन कप एवढं बेसन घेतलं आहे. हे बेसन मी गिरणीमधून दळून आणलेलं आहे. तुम्ही रेडीमेड बेसन वापरलं तरी देखील चालेल, पण बेसन मात्र अगदी बारीक दळलेलं आपल्याला हवं आहे. मी इथे मेजरमेंट कपाचा वापर केलेला, पण घरातली एखादी कोणतीही मोठी वाटी तुम्ही घेऊ शकता आणि त्याने दोन वाट्या भरून आपल्याला बेसन घ्यायचं आहे. आता ही लसूण शेव अगदी मस्त खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये त्याच कपाने अर्धा कप भरून तांदळाचं पीठ घालायचं आहे. लक्षात घ्या, तुम्हाला जर शेव कुरकुरीत हवी असेल तर तांदळाचं पीठ नाही वापरलं तरी देखील चालेल, पण जर तुम्हाला शेव खुसखुशीत हवी असेल तर तांदळाचं पीठ नक्की वापरा. आता ही पिठं आपण दोन मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. तोपर्यंत शेवेला चांगला खुसखुशीतपणा येण्यासाठी आपण यामध्ये मोहन घालूया. तर मोहन किती घालायचं, आज आपण मेजरमेंट कपाचा दोन कप भरून बेसन घेतलेलं आणि अर्धा कप भरून तांदळाचं पीठ. त्यासाठीच जो टीस्पून असतो म्हणजे छोटा चमचा जो घरात असतो आपला नाश्ता करण्याचा, त्यानेच आपल्याला अडीच चमचे एवढं तेल घ्यायचं आहे. आपण टोटल अडीच कप पीठ घेतलेले दोन्ही मिळून, त्यासाठी अडीच चमचेच तेल घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त तेल वापरू नका, नाहीतर शेव आपली तेलकट होण्याची शक्यता असते. आता हे तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तोवर आपण जी पिठं एकत्र केलेली ती हाताने व्यवस्थित मिसळून घेऊयात. आता लगेचच मिसळलेल्या पिठामध्ये कडकडीत गरम केलेलं तेलाचं मोहन घालायचं आहे. बघू शकता पीठ कसं फसफसून आलं आहे, असंच कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. आता हातानेच आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाला लागलं गेलं पाहिजे मोहन, अशा रीतीने आपल्याला चांगलं हे चोळून घ्यायचं आहे. म्हणजे शंभर टक्के आपली शेव खुसखुशीत तयार होते. इथे बघू शकता काही वेळातच संपूर्ण मोहन मी ह्या पिठाला चोळून घेतलं आहे. हाताची अशी मूठ करतोय, ती अगदी हलक्या रीतीने अशी बनली जाते. फार अगदी तेलकट नाही झालं आहे, पण हलकी अशी बनली जाते, म्हणजे मोहन अगदी अचूक आहे. आता ही शेव खमंग आणि चटपटीत होण्यासाठी आपण ह्यामध्ये काही कोरडे मसाले घालूयात. तर ह्यामध्ये मी एक छोटा चमचा भरून घरगुती मसाला घालणार आहे, सोबतच एक छोटा चमचा भरून कश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे, म्हणजे यामुळे ह्याला चांगला रंग येईल आणि घरगुती मसाल्यामुळे तिखटपणासुद्धा येईल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्रमाण कमी अधिक करू शकता. सोबतच अर्धा छोटा चमचा भरून हळद घालायची आहे आणि पाव छोटा चमचा भरून हिंग घालायचा आहे आणि सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व मसाले आपण ह्या पिठामध्ये एकजीव करून घेऊयात. आता हे पीठ थोडा वेळासाठी आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत लसूण शेव म्हटली की लसूण आलंच, ते लसूण कसं घालायचं ह्या पिठामध्ये ते पाहूयात. त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक चमचा भरून जिरे घालायचे, सोबतच एक चमचा भरून ओवा घालायचा आणि इथे मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण थोडासा जास्त घ्यायचा, म्हणजे लसणाचा स्वाद शेवेमध्ये छान उतरला जातो. अगदी लसूण कमी वापरलात तर समजत सुद्धा नाही की शेवेमध्ये लसूण आहे. आता हे सुरुवातीला आपल्याला मिक्सरला असंच फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून जिरे, ओवा आणि लसूण व्यवस्थित बारीक होईल. सुरुवातीलाच ह्यामध्ये पाणी घातलं तर ह्याची क्वांटिटी खूप कमी आहे, त्यामुळे लसूण आणि बाकीचे जिन्नस व्यवस्थित बारीक होणार नाहीत. त्यामुळे मी हे मिक्सरला थोडंसं भरडसरच वाटून घेणार आहे. असं भरड वाटून झालं की त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता एक मी इथे वाटी घेतली आहे, त्यावर गाळणी ठेवायची आणि हे सर्व आपल्याला गाळून घ्यायचं आहे. म्हणजे हे आपण डायरेक्ट जर शेवेच्या पिठामध्ये घातलं तर शेव पाडताना ती तुटू शकते, छोटे छोटे कण यामध्ये अडकू शकतात साच्यामध्ये, त्यामुळे हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. म्हणजे सगळा स्वाद या पाण्यामध्ये उतरला जातो आणि ह्याच पाण्याने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मिक्सरला जे काही थोडंसं लागलेलं आहे मिश्रण त्यामध्ये थोडंसं मी साधं पाणी घातलं आहे आणि हे सुद्धा अशाच पद्धतीने मी गाळून घेणार आहे. इथे आपलं लसूण, जिरे आणि ओव्याचं पाणी तयार आहे. आता ह्या पाण्याने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि सैलसरच आपल्याला पीठ मळून घ्यायचं. फार घट्ट गोळा पिठाचा मळायचा नाही, नाहीतर शेव पटकन पडली जात नाही. हे सर्व पाणी वापरून झालं की पीठ घट्ट असेल तर आपल्याला साध्या पाण्याचा वापर करायचा आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. बेसनाला चिकटपणा असतो, त्यामुळे इथे बघू शकता मी पीठ कसं मळून घेतलं आहे. फार सैल नाही किंवा फार घट्ट नाही, असं मध्यम कन्सिस्टन्सीचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण लगेचच शेव पाडून घेऊया. त्यासाठी इथे मी एक सोरा घेतला आहे, त्याला ब्रशच्या मदतीने थोडंसं तेल लावून घेणार आहे, म्हणजे पीठ आपलं सोऱ्याला चिकटणार नाही, व्यवस्थित शेव बाहेर पडली जाईल. आता तुम्हाला किती जाडी किंवा बारीक शेव पाडायची आहे त्यानुसार चकती घ्यायची आणि या सोऱ्यामध्ये भरायची. इथे मी मध्यम जाड जी शेवेची चकती असते ती वापरली आहे. तुम्ही बारीक शेवसुद्धा पाडू शकता किंवा मोठ्या ज्या गाठ्या आहेत त्या आकाराची सुद्धा शेव पाडू शकता. आता आपण जे तयार केलेलं पीठ आहे ते एखाद्या चमच्याने आपल्याला सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे. चमच्यानेच भरायचं म्हणजे हात आपले खराब होत नाहीत. पीठ भरताना सुद्धा अगदी घट्ट भरायचं, कुठेही हवेची पोकळी दोन पिठांच्या मध्ये राहता कामा नये, नाहीतर मध्ये मध्ये शेव तुटली जाते, व्यवस्थित ती पाडता येत नाही. संपूर्ण पीठ असं साच्यामध्ये मावेल तितकं भरलं की लगेचच साचा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. शेवेचा साचा भरेपर्यंत एकीकडे कढईमध्ये आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे तो वेळसुद्धा वाचतो आणि शेवसुद्धा भराभर आपल्याला पाडता येते. आता लगेचच आपण शेव बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये इथे मी तेल चांगलं मध्यम आचेवर कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि शेव पाडताना आता सुरुवातीला गॅसची आच मंद ठेवायची, कारण शेव पाडताना तेलाची वाफ आपल्या हातावर येऊ शकते आणि हात पोळू शकतो. शेव पाडताना अगदी कडेने हे सोडत यायचं आणि एक ते दोन वेळा घ्यायचा आणि मध्यभागी शेव अशी मोडून घ्यायची, म्हणजे थोडासा झटकून घ्यायचा हा साचा, म्हणजे आपोआप शेव त्यामध्ये पडली जाते. गॅसची आच आपल्याला आता मध्यम करायची आहे. फार जर मंद ठेवली तर शेव तुमची तेलकट होणार आणि फार जर मोठी आच ठेवली तर शेव करपू शकते आणि कालांतराने ती नरम पडू शकते. त्यामुळे मध्यम आचच आपल्याला ठेवायची आहे. सुरुवातीला लगेचच झारा लावायचा नाही, पुढचे दहा ते पंधरा सेकंद फक्त आपल्याला वाट बघायची आहे. तेलाचे बुडबुडे बघू शकता हळूहळू कमी झाले आहेत. असे झाले की झाऱ्याने आपल्याला ही शेव उलटवून घ्यायची आहे आणि आणखी पाच ते दहा सेकंदाची वाट बघायची आहे, जोपर्यंत शेव कुरकुरीत होत नाही. झाऱ्याला आपल्याला जाणवतं की शेव कुरकुरीत झाली आहे. असं झालं, तेलाचे बुडबुडे पूर्णपणे शांत झाले की लगेचच ही शेव आपल्याला दुसऱ्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि पूर्णपणे तेल निथळवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अगदी काही सेकंदातच आपली शेव बनवून तळून तयार होते. अशाच पद्धतीने आणखी एकदा मी तुम्हाला शेव पाडून दाखवते. सुरुवातीला तेल चांगलं कडकडीत गरम आहे ना याची खात्री करून घ्यायची. गॅसची आच मंद करायची आणि एक ते दोन वेढे असे शेवेचे घालायचे आणि मध्यभागी शेव अशी झटकून घ्यायची, म्हणजे ती तुटली जाते. आता लगेचच गॅसची आच मध्यम करायची आणि दहा ते पंधरा सेकंद तेलाचे बुडबुडे शांत होईपर्यंत अजिबात झारा लावायचा नाही. एकदा तेलाचे बुडबुडे कमी झाले की झाऱ्याने ही शेव उलटून दुसऱ्या बाजूने दहा ते पंधरा सेकंद फक्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. पूर्णपणे बुडबुडे तेलाचे शांत झाले की लगेचच ही शेव आपल्याला काढून पूर्णपणे तेल निथळवून काढून घ्यायची आहे. तुम्हाला माझी ही आजची साधी सोप्या पद्धतीने सोडा न वापरता लसूण शेव बनवण्याची पद्धत कशी वाटली? थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला नेहमीप्रमाणे एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करून सोबत असलेला नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी सर्व शेव बनवून घेतली आहे, बघू शकता. फक्त दोन कप बेसनचा वापर करून आपण इतकी भरपूर शेव घरच्या घरी तयार केली आहे, तेही फक्त दहा ते पंधरा मिनिटात. अतिशय सोपी पद्धत आहे, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा येत्या दिवाळीला आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा.
ही शेव बघू शकता, जवळून दाखवते तुम्हाला, अजिबात कुठेही तुम्हाला तेलकट दिसत नसेल आणि तोडून सुद्धा दाखवते. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल किती कुरकुरीत आणि खुसखुशीत शेव आपली झाली आहे. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या फराळाच्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.